व्ह्युअर्स, आपण सोड्याचा रस्सा बनवूया, सुका रस्सा. त्याच्यामध्ये ही घोसाळी आहे, ही घोसाळी टाकून घेऊया. घोसाळी टाकून आपण रस्सा बनवूया. आता अशा प्रकारे मी घोसाळी बनवून तुकडे करून घेतलेली आहे. ह्याच्यावरची साल काढून अशा प्रकारे तुकडे बनवून घेतलेले आहे. इथे थोडंसं वाटण बनवून घेतलेलं आहे मी. तेल ओतून घेऊ, तेल ओतून घेऊया. कांदा टाकून घेऊ. यात आपण तिखट, मीठ, हळद टाकून घेऊ. हे सोडे मी भिजवून ठेवलेले आहेत. अर्धा पाऊण तास भिजत ठेवले होते गरम पाण्यात. तासभर गरम पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते मी सोडे. कांद्या खोबऱ्याचं वाटण आहे थोडं, हिरवी मिरची, अद्रक, लसणाची पेस्ट. यावर आता आपण ही घोसाळी टाकून घेऊ. शिजण्यापुरतं आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. थोडी कोथिंबीर टाकून घेऊ. थोडा वेळ झाकण ठेवून घ्यायचं आहे. बघा, सोड्याची सुकी भाजी आपली तयार झाली. तुम्ही पण अशी घरी करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त एकदम भाजी.